हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं health and lifestyle tips in Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. सणवार कोणताही असो, प्रत्येकाकडे बटाट्याची भाजी ही केलीच जाते. बटाट्याचा खवय्या वर्ग हा खूप मोठा आहे. कोणताही पदार्थ असू दे, त्यामध्ये बटाटा हा घातलाच जातो, कारण यामुळे त्या पदार्थाची चव ही दुपटीने वाढते. बटाट्याची भाजी असेल, भजी असतील, आमटी, पराठा, खिचडी हे सर्व तर आपण खाल्लेच आहे. पण बटाट्याचा वापर कधी चेहऱ्यासाठी तुम्ही करून पाहिला आहे का? आता तुम्ही म्हणाल की पदार्थामध्ये वापरण्यात येणारा हा बटाटा चेहऱ्याला कसं काय उजळ करू शकतो? तर बटाट्यामध्ये जीवनसत्व क असतं, म्हणजेच व्हिटॅमिन सी. व्हिटॅमिन सी हे कोलेजन तयार करते, ज्यामुळे चेहऱ्यावर वृद्धत्व, सुरकुत्या यासह पिंपल्सचे जे डाग असतील त्यापासून सुटका मिळते. शिवाय त्यामध्ये ॲझेलिक ॲसिड असते, जे तुमच्या त्वचेला उजळ करणाऱ्या गुणधर्मासाठी ओळखले जाते. चेहऱ्यावर तेज आणण्यासाठी बटाट्याच्या रसाचा वापर कसा करावा हे आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा आणि शेअर करा. सर्वप्रथम आपण पाहूया बटाट्याचा फेस पॅकचे फायदे कोणकोणते आहेत. नंबर 1, पिगमेंटेशन कमी करतो. त्वचेतील काळसर डाग जर असतील ते दूर करण्यास मदत होते. नंबर 2, त्वचेचा टोन सुधारतो, त्यामुळे नैसर्गिक चमक आणि गोरेपणा येतो. नंबर 3, मृत पेशी काढून टाकतो, त्वचा स्वच्छ आणि मऊ होते. नंबर 4, सन टॅनिंग कमी करतो. जर तुमची त्वचा उन्हामुळे जर हानी झाली असेल तुमच्या त्वचेची तर ती भरून काढण्यास मदत होते. त्यामुळे आता आपण पाहणार आहोत 5 प्रभावी बटाट्याचे फेस पॅक जे तुमचे पिगमेंटेशन दूर करण्यासाठी मदत करतील. नंबर 1, बटाटा आणि लिंबाचा फेस पॅक. त्यासाठी तुम्हाला साहित्य लागणार आहे एक मध्यम आकाराचा बटाटा, 1 चमचा लिंबाचा रस आणि 1 चमचा मध. यासाठी कृती करायची आहे. बटाटा किसून घेऊन त्याचा रस काढायचा आहे. त्यामध्ये लिंबाचा रस आणि मध मिसळा आणि ती पेस्ट तुम्ही चेहऱ्यावर लावा. 10 ते 15 मिनिटे ती पेस्ट आहे ती चेहऱ्यावरती ठेवा आणि नंतर कोमट पाण्याने धुवून टाका. याचा फायदा असा आहे की लिंबाच्या ॲसिडिक गुणामुळे त्वचा उजळते आणि डाग कमी होतात. दुसरा फेस पॅक आहे बटाटा आणि दह्याचा फेस पॅक. हा पिगमेंटेशन कमी करण्यासाठी खूप फायदेशीर आहे. यासाठी साहित्य लागणार आहे 2 चमचे बटाट्याचा रस आणि 1 चमचा दही. बटाट्याच्या रसामध्ये दही एकत्र करून पेस्ट बनवा. ती चेहऱ्यावर लावून 15 मिनिटे ठेवून द्या. त्यानंतर कोमट पाण्याने धुवायचं. ह्याचा फायदा असा आहे की दही त्वचेला मॉइश्चराईज करते आणि डाग दूर करण्यास मदत करते. तिसरा फेस पॅक आहे बटाटा आणि बेसन फेस पॅक. हा डाग आणि टॅनिंगसाठी फार उत्तम आहे. यासाठी साहित्य लागणार आहे 1 चमचा बटाट्याचा रस, 1 चमचा बेसन आणि 1 चमचा गुलाब पाणी.
हे सर्व घटक एकत्र करून त्याची पेस्ट तयार करा. चेहऱ्यावरती लावून 10 ते 15 मिनिटे लावून ठेवा आणि नंतर हलक्या हाताने स्क्रब करून ते धुवून टाका. याचा फायदा, बेसन त्वचेतील टॅनिंग काढून टाकते, त्याचबरोबर आपली त्वचा ही मऊ बनते. नंबर 4, बटाटा आणि हळद फेस पॅक हा त्वचेसाठी नॅचरल ग्लो आणण्यासाठी फार उत्तम आहे. त्यासाठी साहित्य लागणार आहे 1 चमचा बटाट्याचा रस, 1 चमचा दूध आणि चिमूटभर हळद. यासाठी तुम्हाला हे सर्व एकत्र करून याची पेस्ट तयार करायची आहे. ती पेस्ट चेहऱ्यावर लावा आणि 15 मिनिटे ठेवा. नंतर थंड पाण्याने धुवून टाका. हळदीमुळे त्वचेतील दाह कमी होतो आणि त्वचा स्वच्छ दिसते. पाचवा आणि शेवटचा फेस पॅक आहे बटाटा आणि कोरफडीचा फेस पॅक. हा डाग आणि जर मुरमांच्या काही खुणा असतील तर ते कमी करण्यासाठी अगदी फायदेशीर आहे. त्यासाठी साहित्य लागणार आहे 1 चमचा बटाट्याचा रस, 1 चमचा कोरफडीचा जेल. यासाठी हे दोन्ही घटक एकत्र करून त्याची पेस्ट तयार करा. ती पेस्ट चेहऱ्यावर लावा आणि 20 मिनिटे ठेवा. नंतर तुम्ही ते थंड पाण्याने धुवून टाका. कोरफडीमुळे त्वचेला तुमच्या थंडावा मिळेल आणि मुरमांचे जर डाग असतील तर ते कमी होतील. आता हा फेस पॅक लावताना तुम्हाला काही गोष्टी आहेत ज्या ध्यानामध्ये ठेवायच्या आहेत. नंबर 1, आठवड्यामधून 2 ते 3 वेळा तुम्हाला याचा नियमित वापर करायचा आहे. नंबर 2, चेहरा स्वच्छ करूनच हा फेस पॅक लावायचा. नंबर 3, सनस्क्रीन वापरणे हे खूप गरजेचं आहे, कारण नैसर्गिक उपाय आहेत हे, त्यामुळे त्वचा संवेदनशील होते. नंबर 4, कोणत्याही घटकामुळे जर तुम्हाला ॲलर्जी होत असेल तर त्याची तुम्ही पॅच टेस्ट करूनच ते घटक तुम्ही वापरू शकता. बटाट्याचा फेस पॅक हा पिगमेंटेशन आणि त्वचेवरील काळसर डागांसाठी एक उत्तम असा नैसर्गिक उपाय आहे. हे जर तुम्ही नियमित वापरले तर काही आठवड्यामध्येच तुमची त्वचा स्वच्छ, उजळ आणि टवटवीत दिसू लागेल. व्हिडिओमधील माहिती जर आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.